नवरात्रीमध्ये बरेच जणांचे 9 दिवस उपवास असतात आणि मधल्या वेळेत भूक लागल्यावर राजगिऱ्याचे लाडू खाल्ले जातात आणि हे लाडू घरीच कसे करायचे हे आपण आज बघणार आहोत. रेसिपी खूप सोपी आहे आणि अचूक प्रमाणात सांगितली आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. नमस्कार, ताईच्या किचनमध्ये आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. राजगिरा लाडू बनवण्यासाठी इथे मी राजगिऱ्याच्या लाह्या घेतलेल्या आहेत आणि ह्या लाह्या मी घरीच बनवलेल्या आहेत. दुकानामध्ये तुम्हाला रेडीमेड राह्या पण भेटतील, त्या पण तुम्ही वापरू शकता. आणि या वाटीने मोजून ह्या 3 वाट्या इतक्या राजगिऱ्याच्या लाह्या घेतलेल्या आहेत. एकाच वाटीने मोजून आपल्याला सर्व साहित्य घ्यायचे. साहित्य परफेक्ट प्रमाणात घेतलं की लाडू एकदम व्यवस्थित बनतात. 3 वाटी राजगिरा लाह्यांसाठी 1 वाटी बारीक चिरलेला गूळ. इथे मी थोडेसे शेंगदाणे भाजून साल काढून असे त्याचे 2 तुकडे करून घेतलेले आहेत. शेंगदाणे घालणे ऑप्शनल आहे, नाही घातले तरी चालतील, पण लाडूच्या मध्ये मध्ये शेंगदाणे थोडे छान लागतात म्हणून मी इथे घेतलेले आहेत. अगदी थोडेसेच घ्यायचे आहेत आणि 1 चमचाभर आपल्याला साजूक तूप लागणार आहे. इथे मी एक कढई गरम करून घेतलेली आहे आणि कढई गरम झाली की गॅस कमी करायचा आहे. यात आपल्याला हा बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. मंद गॅसवर आपल्याला हा गूळ आता वितळवून घ्यायचा आहे. आपल्याला गुळाचा पाक वगैरे काही करायचा नाहीये, फक्त गूळ वितळवून घ्यायचा आहे. इथे आपल्याला साधाच गूळ घ्यायचा आहे, चिक्कीचा गूळ घ्यायचा नाही. चिक्कीचा गूळ वापरला तर लाडू खूप कडक होतात. आपल्याला लाडू एकदम खुसखुशीत असे करायचे आहेत, त्यामुळे साधाच गूळ वापरायचा आहे. गूळ आता मेल्ट व्हायला लागलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता आपला गूळ पूर्ण वितळलेला आहे. आता आपल्याला यात 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे. तूप घातल्यामुळे लाडवांना खूप छान अशी चव येते आणि चकाकी पण येते. आता हे तूप चांगलं मिक्स करून घेऊयात. तूप मिक्स करून झालं की लगेचच गॅस आपल्याला बंद करायचा आहे. आणि यात हे राजगिऱ्याच्या लाह्या घालून मिक्स करून घ्यायचं आहे आणि शेंगदाणे घालायचे आणि सर्व मिश्रण आपण चांगलं हे मिक्स करून घेऊयात. तुम्हाला यात जर वेलची पावडर किंवा जायफळ पावडर घालायची असेल तर तुम्ही लाह्या टाकायच्या आधी घालू शकता.
सर्व मिश्रण चांगलं असं तळापासून मिक्स करून घेतलेलं आहे. आपलं लाडूचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता थोडंसं कोमट करून घेऊन मग आपण लाडू वळायला घेऊयात. थंड करायचं नाही, नाहीतर थंड झाल्यावर लाडू वळले जाणार नाहीत. हाताला इथे मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि आता आपण लाडू वळून घेऊयात. राजगिऱ्याचे कण असे बारीक बारीक असतात, त्यामुळे हे लाडू पटकन असे वळले जात नाहीत, सुटतात हातातून. त्यामुळे जास्त जोर देऊन आपल्याला प्रेस करायला लागतात. मार्केटमध्ये लाडूचा साचा पण मिळतो, तो पण तुम्ही वापरू शकता. खूप जास्त थंड करू नका, परत सांगते, वळले जाणार नाहीत. गरम वळले तरी चालतील, पण खूप थंड करू नका. अशा प्रकारे हे तुम्हाला हवे त्या साईजचे तुम्ही हे वळून घेऊ शकता. मिश्रण जर लाडू करत असताना थंड झालं तर परत तुम्ही ते थोडंसं गरम करून परत लाडू वळू शकता. हाताने या लाडूंना असाच शेप येतो. साचा वापरला तर तुम्ही एकदम परफेक्ट असा शेप येईल. अशा प्रकारे हे सर्व लाडू मी वळून घेतलेले आहेत. ह्याचं मिश्रण लगेच थंड होतं. आपल्याला मिश्रण थंड झाल्यावर ते गरम करून करून परत हे लाडू वळून घ्यायचे आहेत. तुम्हाला मी एक लाडू फोडून दाखवते. एकदम खुसखुशीत असे आपले लाडू तयार झालेले आहेत. तुमचा जर नवरात्रीचा 9 दिवस उपवास असेल तर तुम्ही पण अशा प्रकारे हे लाडू बनवून ठेवू शकता. हे लाडू महिनाभर हवाबंद डब्यामध्ये टिकतात. बाहेर ठेवले तर हे लाडू लगेच मऊ पडतात. तुम्ही ही माझ्या पद्धतीने अशा प्रकारे हे लाडू बनवा आणि मला कमेंट करून सांगा कसे झाले ते. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमंडळी आणि नातेवाईकांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन पण प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल.